हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण दोन कोंबड्या देतोय हडपसरच्या इकडे आणि दोघीही अंड्यावरच्या आहेत मित्रांनो. तर निजामकडून आपण हे पक्षी दिलेत आणि आता बॉक्स आपण टाकलाय गाडीमध्ये. आता त्यांना पोहोचला आहेत, त्यांचा रिव्ह्यू बघा.
हॅलो मित्रांनो, Gavthi darbar या चॅन यांच्याकडून दोन अंडेवाले गावरान कोंबड्या मागवल्या होत्या. ते आमच्यापर्यंत सुखरूप आणि सुरक्षित पोहोचले आहे. एका कोंबडीने तर अंडे पण दिले. इतके सुंदर पक्षी दिल्याबद्दल Gavthi darbar यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
तर मित्रांनो, पार्सल त्यांच्या इकडे सुखरूप पोहोचलेलं आहे आणि सकाळी सकाळी लगेचच कोंबडीनं अंडं पण दिलं आहे. बॉक्समध्ये तुम्ही बघू शकता. तर अंडं एकदम छान दिलं आहे आणि ते अंडांसोबत हे पण करत आहे मित्रांनो, सोडत पण आहे ते अंड. तर मोहम्मद सलीम शेख असं नाव होतं सरांचं आणि बऱ्यापैकी पैसे देऊन एक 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 सात आठ दिवस झाले होते आणि त्यानंतर मी त्यांना पार्सल दिले. तर हडपसरच्या इकडे पार्सल गेले आणि त्यांचं फर्निचरचं वर्कशॉप असतं मित्रांनो. तर इकडे लगेच त्यांनी फ्रीमध्ये सोडल्यात कोंबड्यांना. तर आता लगेच इकडे मस्तपैकी पाणी वगैरे पित आहेत, दाणा वगैरे खातील आणि मस्तपैकी फिरतील मित्रांनो. जस्ट आज संध्याकाळी दिलं आणि उद्या सकाळी पोहोचलं आणि सकाळी बॉक्स अनबॉक्सिंग करताना लगेच कोंबडीनं अंडं पण घातलं मित्रांनो. आणि निजामकडून ह्या कोंबड्या आपण दिल्या होत्या, एकदम छान मस्त क्वालिटीच्या कोंबड्या आहेत आणि तिकडे जाऊन अंडी पण घातल्या या मी मित्रांनो. आणि यासोबतच आपण दुसरे एक पाच सहा पक्षी दिलेत मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी सहा पक्षी दिलेत, खूड कोंबड्या होत्या त्या. तर हे आपण दिले त्यांना आणि मस्तपैकी इकडे आता ह्या मुक्त संचार पद्धतीने इकडे फिरत राहतील मित्रांनो. त्यांचा ब्रीडर कोंबडा आहे, तर याच्यासोबत मेटिंग वगैरे करून परत अंडी वगैरे घालून पिलं वगैरे निकाढतील किंवा खूड वगैरे होतील, सगळ्याच गोष्टी इकडे मस्तपैकी होतील मित्रांनो. तर तुम्हाला पण हवे असतील तर तुम्ही बघा, शोधून देईन मी मित्रांनो. आणि एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा, पक्षांची क्वालिटी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.